लावतो मग. हा,
नाही पण तिकडे संध्याकाळी काय होतं, दिवस मावळा ना मोडामोडी होती तिकडे.
काय करायचं मला सांगतो त्यांना.
किती जण आहे कार्यकर्ते?
दोघ जण आहेत ते कार्यकर्ते, त्यांना सुरुवात तर करायला लावू.
हा पिवळा मोठा मोठा.
हा
मी काय 5 मिनिटात कपडे बदलून घेतो.
हा, तू ये, मी सांगून ठेवतो त्यांना.
ही कोणती व्हरायटी बापू?
हे dream yellow, Dream yellow
dream. अच्छा, रेटमध्ये काय फरक पडतो मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये दुसरा ती 20 रुपये गेला का हा 30 रुपये जातो, कधी 40 बी जातो, डबल 10-20 रुपये किलो.
म्हणजे याला 10 रुपये भाव जास्त आहे. अच्छा, आणि किती दिवस चालतो हा? 2 महिने.
4 महिने चालतो, 4 महिने.
म्हणजे त्याच्यात आणि याच्यात खूप बदल आहे का?
4 महिने याला जपलं ना तर 4 महिने चालतो कंटिन्यू, 4 महिने.
जपलं तर?
आणि खताची ताकद आहे ना, भूमी अमृतची ताकद असली ना तर विषयच नाही.
हा हा, बरोबर बरोबर, हा हा हा, बरोबर बरोबर. क्वालिटी पान बापू, सगळ्यात महत्वाचं. जर फुल पाहिलं ना असं कोणी म्हणणार नाही काय आहे. ह्या लाईनला पण म्हणजे प्रत्येक
प्रत्येक टेनिस बॉलमध्ये ही व्हरायटी, टेनिस बॉलमध्ये ही एकदम मोतीचूर लाडू सारखी साईज आहे, त्याच्यामुळे मार्केटला खूप चालतो.
कोणती?
आणि त्याच्यामुळे भूमी चार्जर लिक्विड आणि भूमी अमृत खत घातल्यामुळे
याला स्प्रे वगैरे काय घेतले बाप्पू?
स्प्रे काय साधे साधेच घेतले, फक्त बुरशीनाशक 2-3 मारले.
हा,
ताकद खताची असल्यामुळे जास्त काय फवारणी लागतच नाही.
क्या बात आहे, हे वाक्य खूप छान आहे. म्हणजे खालून खालून झाडाला ताकद खताची भेटल्यामुळं वरून स्प्रेची, म्हणजे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती सगळ्यात महत्वाचं.
भूमी अमृत काही रोगाचा विषयच नाही ना, ताकद आहे त्याच्यात. काळुकी बघा ना तुम्ही, काळुकी कशी.
हा, काळोखी पण आणि फुलाची संख्या सुद्धा बापू, आता तुम्ही म्हणता मी तोडा मारले पाहिला, एक मारले नाही.
नाही नाही, जसं तोडणार तसे दोन दोन येणार. एक फुल तोडलं का त्याला 2 तयार होते, 2 तोडले का 4 तयार होते. आता हे तोडलंच नाही अजून, हे पहिलंच तोडा आहे आज.
क्या बात आहे. याचा ह्या येलोचा.
हा ड्रीम येलोचा
अच्छा.
हे सगळ्यात बेस्ट व्हरायटी शेतकऱ्यांना बिन दुकानदारांना. वेट कमी असतो,
म्हणजे थोडक्यात याला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे भाऊ.
कुठं बी तुम्ही फार 4 दिवस ट्रॅव्हलिंग मध्ये सुद्धा सुकत नाही फुल.
काय बोलता?
4 दिवस कुठं पाठवा, 4 दिवस टिकतं येते. आणि तिथून पुढे दुकानदार वापरणार, मग ते जाणार गिऱ्हाईक इकडं
अच्छा, हा हा. आपले फुलं कुठं कुठं जाते ती?
हैदराबाद, सुरत, बँगलोर, हा अमरावती, यवतमाळ.
अच्छा, इथून मार्केट ना. हा, अच्छा अच्छा.
आता काल यवतमाळला गेले, काल सगळं तोडलेलं सगळं यवतमाळला पाठवलं.
काल. अच्छा, हा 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 हा. म्हणजे फुलाचं जे काय म्हणतो क्षमता जे म्हणतो ते म्हणजे सुकत नाही बा, तुमचं म्हणणं असं आलंय.
हे सर्व शेतकऱ्यांनी झेंडू फुलशेतीमध्ये भूमी अमृत आणि भूमी चार्जर लिक्विड वापरायलाच पाहिजे. प्रत्येका हे माहीतच नाही अजून, शेतकऱ्यांपर्यंत गेलंच नाही.
हा, अगदी बरोबर बरोबर.
खूप अडाणी समाज आहे शेतकरी, इतके अडाणी आहेत ना, त्यांना आतापर्यंत काय खतं घालायची हेच माहिती नाहीये, काय स्प्रे घ्यायचे.
हा हा, काय होतंय बापू, शेतकरी कन्फ्युज होऊन जातात. हा बोलला का हे चांगलं आहे, तो बोलला.
आता तुम्ही पहा, एका झाडाला 3 आणि 4 किलो, 25 रुपये जरी गेला तर एका झाडाचे 100 रुपये होते, 4 किलो आवरेज येतो.
बरोबर, ते बी.
आता पहिले बी वापरलं ना आम्ही भूमी चार्जर, भूमी लिक्विड सगळं वापरलं तर ते 4 किलो आवरेज भेटला आम्हाला
हा हा. अरे बापरे, एका झाडाला?
एका झाडाला.
क्या बात आहे.
आता आमच्या एका मित्राला दिलं ना, तर त्याची 18 लाख रुपये झाले एक एकर मध्ये.
हा, एक एकर मध्ये
एक एकर मध्ये फक्त त्याने 10,000 झाडं लावली होती
झेंडूचे एक एकरामध्ये किती महिन्यात?
झेंडूची, 18 लाख रुपये झाले.
5 महिन्यात.
काय तीन नाही, तीन म्हणजे चालू झाल्यापासून 3 महिने चालला, 3-4 महिने.
बापरे,
शेवट त्याला 30 रुपये गेला. आधी स्टार्टिंगला 120, 150, 160 हायेस्ट.
भाव
म्हणजे झेंडूचे भूमी चार्जर आणि त्या भूमी अमृतमुळं अशी ताकद भेटती ना, फुल सुकत नाही, काय नाही, एकदम म्हणजे ग्रीनरी भरपूर.
क्या बात आहे. आणि ग्रीनरी पाहू शकता ना बापू, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही फुल पहा ना किती चमकतंय.
हा, चमक आहे, ग्रीनरी आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. पण जवळजवळ 90% शेतकऱ्यांना माहितीच नाही भूमी अमृत आणि भूमी चार्जर.
नाही, आता ह्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत आपले पहिले 1-2 व्हिडिओ शेतकऱ्यांना चांगले खताचे लिक्विडचे रिझल्ट आले. ह्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आता तुमचा नंबर पण दिलेला आहे शेतकऱ्यांना. ह्या माध्यमातून आपण एकदा शेतकऱ्यांना परत आव्हान करणार आहे का शेतकरी मित्र हो, कमी खर्चात शेती करता येऊ शकते आणि कमी खर्चात तुम्ही लाखोनी उत्पादन घेऊ शकता. फक्त टेक्निकनं शेती केली पाहिजे, जबाबदारपूर्वक शेती केली पाहिजे. ह्याचं त्याचं कोणाच तरी ऐकून शेती करू नये. हे तुम्हाला बाप्पू घाडगे आमचे बुऱ्हाणनगरचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे 10 गुंठ्यामध्ये 5 लाख रुपये तरी भाव नाही ते म्हणतात, म्हणजे 50 रुपयेच बाजार आहे.
माझं पासली पिकामध्ये पासली महाराष्ट्रात आणली मी, 5 गुंठ्यामध्ये 7 लाख रुपये रेकॉर्ड केलेले.
हा हा,
हे पॉली हाऊसवाल्यांनी बी तोडून दाखवा, हे चॅलेंज आहे माझा.
क्या बात आहे, अरे बापरे,
त्याच्यानंतर युट्यूबला बी व्हिडिओ टाकलेले आहेत माझे ते शेवंतीचे, 1-1.5 लाख रुपये रोज घेतलेला आहे.
अच्छा, हा हा बरोबर, हा, क्या बात आहे बापू.
ते शेतीमध्ये काय
नाही, शेती मी फुलशेतीचं बापू तुम्ही मी जिथं जिथं महाराष्ट्रभर व्हिजिटला जातोय, जिथं जिथं फुलशेती असन तुमचं खूप पहिल्यापासून, आज नाही जवळजवळ 9-10 वर्षापासून तुमचं मार्केटमध्ये फुलशेतीमध्ये खूप मोठं नाव आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक तुमचं प्रत्येकाला उदाहरण देतो शेतकऱ्यांना का खरंच शेती करावं तर बापू झाडगे सरांसारखी करावं का फुलशेती कशी केली पाहिजे आणि कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घेता आलं पाहिजे, हे शेतकऱ्यांनी खरोखर बापूकडून शिकलं पाहिजे. चालन, धन्यवाद बापू.